अगदी खरं सांगायचं तर चेन्नईच्या विकेटनी, चेपॉकच्या विकेटनी फलंदाजांची सत्वपरीक्षा बघणं हे चालूच ठेवलेलं आहे. एकीकडे पॅन्डेमिकमुळे परीक्षा होत नाहीयेत, दुसरीकडे चेपॉकच्या विकेटवरती फलंदाजांची परीक्षा संपतच नाहीये. दोन्हीकडच्या बॉलरनी आज सतावून सोडलेलं आहे फलंदाजांना आणि झगडत राहिलेले आहेत. सुरुवातीच्या एक सहा सात ओव्हर सोडल्या तर नवीन बॉल संपल्यानंतर या विकेटवरती बॉलर्सना खेळून मोठे फटके मारणं, एकशे पन्नास धावांचा पाठलाग करणं हे सुद्धा जमत नाहीये. ह्याच्यातनं सर्व काही कळून येतंय की या संथ विकेटनी टी ट्वेंटी क्रिकेटला एका अर्थाने कसं मोठं आव्हान दिलं. RohitSharma आणि क्विंटन डिकॉक हे अनुभवी खेळाडू आहेत. त्यांना international cricket, T twenty cricket, I P L क्रिकेटचा भरपूर अनुभव आहे. ह्या विकेटवरती कसं खेळायचं आहे याची थोडी त्यांना कल्पना होती, म्हणून त्यांनी सावध पवित्रा घेतला, योग्य वेळी योग्य फटके मारले आणि मुंबईला एक चांगली सुरुवात करून दिली. तरीही मुंबईची अडचण झाली. जर का पोलार्डनी शेवटच्या टप्प्यामध्ये ते मोठे फटके खेळले नसते, तीन सिक्सर मारल्या नसत्या, तर मुंबई संघाला दीडशे धावांचा टप्पा गाठणं सुद्धा अवघडून बसलं असतं. कारण आज जर का सनरायझर्स हैदराबादच्या बॉलर्सचं बोलाय त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर त्यांची योजना एकच होती की मारा करत असताना चेंडूला वेग द्यायचा नाही. खलील असू देत, भुवनेश्वर कुमार असू देत आणि त्यांचे दोन दादा लेग स्पिनर असू देत, राशीद खानला तर मी ग्लोबल सुपरस्टार मानतो, कारण आत्ताच्या घडीला त्याला कुठलाही फलंदाज धोका घेऊन खेळत नाही. इतकं त्याच्या बॉलिंगमध्ये ॲक्युरसी इतकी आहे की त्याचा त्रास व्हायला लागतो फलंदाजांना आणि त्यामुळे मुंबईच्या सगळ्या फलंदाजांना त्याचा त्रास झाला. मोठे फटके खेळता आले नाहीत. शेवटच्या टप्प्यामध्ये पोलार्डनी मारामारी केली म्हणून दीडशेचा टप्पा गाठता आला आणि जरा तरी आव्हान उभारता आलं. जी गोष्ट क्विंटन डिकॉक आणि रोहित शर्मानी केली अगदी तीच गोष्ट वॉर्नर आणि बेस्टोनी केली. हेही दोघे अनुभवी खेळाडू आहेत. बेस्टोनी अप्रतिम बॅटिंग केली, त्याच्या चाळीस धावा कधी झाल्या कळलंच नाही. आणि जसं मी स्वॉट अनालिसिसमध्ये म्हणलं होतं की बुमराह किंवा बोल्टपैकी कोणावर तरी हल्ला चढवण्यात समोरच्या संघाचे फलंदाज यशस्वी झाले तरच मुंबईचा संघ अडचणीत येऊ शकतो. आज बोल्टच्या बॉलिंगवरती बेस्टोनी आक्रमण केलं म्हणून मुंबई संघाच्या नवीन बॉलवरती या सनरायझर्स हैदराबादला चांगल्या धावा करता आलेल्या होत्या. सदुसष्ट धावांची सलामी त्यांना मिळाली होती. एक गोष्ट आहे की बेस्टो आऊट झाला होत असताना वॉर्नर हा आपल्या नशिबाची परीक्षा सतत बघत होता. दोनदा तो धावबाद होताना वाचला, तिसऱ्या वेळेला धावबाद झाला आणि हे दोन फलंदाज आऊट झाल्यानंतर बाकीच्या फलंदाजांना काहीही जमलं नाही, कारण एक एक टाका मारत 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 मुंबईच्या गोलंदाजांनी त्यांची कोंडी केली. राहुल चहरनी परत एकदा अप्रतिम बॉलिंग केली आणि मला रोहित शर्माचा थोडासा हेवा वाटतो की बोल्ट आणि बुमराह हे म्हणजे हुकमाचे एक्के त्याच्या हातात आहेत. तो त्यांना बोलवतो आणि समोरच्या टीमला अक्षरशः नरडं धरायला लावतो, त्यांच्या धावा तो गोठून टाकतो. आज तेच बघायला मिळालं. एकच गोष्ट मला इथे सांगायची वाटते की सनरायझर्स हैदराबादनी केदार जाधवला का खेळवलं नाही हे मला न उमगलेलं कोड आहे. मी तुम्हाला सांगतो, केदार जाधव जर का आज खेळला असता तर कदाचित त्यांनी शांतपणे खेळ करून हा सामना काढून दिला असता. विजय शंकरनी प्रयत्न केला पण तो अखेर अपुरा पडला. मुंबई उगाच पाच वेळा I P L जिंकलेली नाही आहे. त्यांना बरोबर माहिती आहे कुठल्या क्षणी काय करायचं. RohitSharma परत एकदा चाणाक्ष कॅप्टन म्हणून वरती येतोय, तो आपले रिसोर्सेस उत्तम प्रकारे वापरतोय. मुंबईचे दोन गुण आहेत, एक तर ते सामना कधी सोडत नाहीत, लढत द्यायचं सोडत नाहीत, आणि दुसरी गोष्ट म्हणजे संघ अडचणीत असताना त्यांच्या टीममध्ये एक एक माणूस हात वर करून उभा राहतो आणि तो संघासाठी अप्रतिम कामगिरी करतो आणि अडचणीतनं मार्ग काढून संघाला विजयाकडे घेऊन जातो. हे सारखं बघायला मिळतंय. तरीही मी म्हणेन मुंबईची फलंदाजी अजून म्हणावी तशी चमकत नाही आहे. मिडल ऑर्डरला अजून त्यांचा सूर गवसलेला नाही आहे. त्यामुळे चेपॉकच्या विकेट त्रास देते हे जरी मान्य केलं तरी आता याच्यातनं बोध घ्यायला पाहिजे. वरनं फटके हवेतनं मारण्यापेक्षा स्ट्राईक रोटेट केला पाहिजे. पळून धावा काढण्याची परंपरा जी जुन्या क्रिकेटमध्ये सांगितली गेलेली आहे त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, तर चेपॉकच्या विकेटवरती तुम्हाला खेळता येईल, धावा काढता येतील, धावांचा पाठलाग करता येईल. पण तरीही मुंबईचं मला कौतुक वाटतं की त्यांनी लागोपाठच्या सामन्यामध्ये अडचणीतनं मार्ग काढून विजय मिळवून दाखवला.